खोपा काळिजाचा या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे आज माझी व्यथा. आज माझी व्यथा, आज माझी व्यथा आयुष्य झाली, आज माझी व्यथा आयुष्य झाली, बुद्धीची योग्यता सदृश्य झाली. आज माझी व्यथा आयुष्य झाली, बुद्धीची योग्यता सदृश्य झाली. प्रेमाची लीनता करुणेत न्हाली, प्रेमाची लीनता करुणेत न्हाली, मैत्री तेव्हा माझी सुगंधित झाली, मैत्री तेव्हा माझी सुगंधित झाली. शेकलेल्या श्वासाला, शेकलेल्या श्वासाला गती आज आली, सेकलेल्या श्वासाला गती आज आली, मनाची ओढ समाधीत गेली, मनाची ओढ समाधीत गेली. मानवी जीवन वास्तवता, मानवी जीवन वास्तवता पुस्तकात लिहिली, मानवी मानवी जीवन वास्तवता पुस्तकात लिहिली, माझीच शब्दशक्ती ऊर्जा देऊन गेली, माझीच शब्दशक्ती ऊर्जा देऊन गेली. मानव प्राणी जोडुनी, मानव प्राणी जोडुनी जीवनात पास झाले, मानव प्राणी जोडुनी मी जीवनात पास झाली. पेरलेल्या बीज विवेकाची, पेरलेल्या बीज विवेकाची आज मात्र राख झाली, आज मात्र राख झाली. आणि आज माझी व्यथा आयुष्य झाली, आज माझी व्यथा आयुष्य झाली, बुद्धीची योग्यता सदृश्य झाली, बुद्धीची योग्यता सदृश्य झाली.